Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
होत आहे. मी भारतीय जनता पार्टीचे सर्वच माझ्या सर्व सहकारी पदाधिकारी, आजी माजी अध्यक्ष, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सर्वांना मी अभियानामध्ये सामील होण्याचं आवाहन करतोय. वाडी वस्तीवर जाऊन तिथं जे जे लाभार्थी आहेत त्यांच्या भेटी घेऊन भारतीय जनता पार्टीचं कार्य त्यांना समजून सांगायचे, पंतप्रधान मोदी साहेबांचं, देवेंद्रजींचं कार्य त्यांना समजून सांगायचं आहे आणि वाड शाळा असेल, दवाखाने असतील, अन्य जिथं सरकारी सेवा देते तिथं आपण भेट देऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे. phaltan तालुक्याची 3 मंडळं झालेली आहेत आणि तिन्ही मंडळांच्या अध्यक्षांच्या बरोबर एक एक जिल्हा परिषद गट वाईज बैठक आपण पुढच्या आठवड्यापासून आयोजित करत आहे. मला 2 दिवसात त्याचं संपूर्ण शेड्यूल वेळापत्रक आपण त्या ठिकाणी टाकत आहोत. त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये कशा पद्धतीने वस्ती संपर्क अभियान राबवलं पाहिजे किंवा अन्य काय योजना कशा राबवल्या पाहिजे त्या संदर्भात बैठक होणार आहे. लोकांच्या समस्या, लोकांच्या अडीअडचणी आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषद गट वाईज बैठक पुढे येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद इलेक्शन, पंचायत समिती इलेक्शन, नगरपालिका इलेक्शन याला कसं तोंड जात देता येईल पुढे आणि कसं आपण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मजबूत करता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मी आज या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन, भूमिपूजन झालेलं आहे आणि मी माननीय गडकरी साहेबांना अत्यंत धन्यवाद देतो की आपण त्यांना मागितलं होता की नाईकबोमवाडी MIDC कडे जाणारा रोड पंढरपूर रोडवरून अटॅच करून त्याला जोड रस्ता द्यावा. तो रस्ता मंजूर केला. आता त्याचं प्रत्यक्षात काम चालू होतंय. मला आनंद आहे की त्याचा इथं आणि phaltan शहरामध्ये 75 कोटी रुपये त्यांनी दिले. या निमित्ताने जवळपास 80 कोटी रुपयाची कामं मागील 6 महिन्यापूर्वी मंजूर झाली. आज ती कामं चालू होत आहेत आणि दळणवळणाची साधनं, लोकांच्या अडीअडचणी या MIDC मुळे सुटणार आहेत आणि phaltan तालुक्याचा एकंदरच पूर्वभाग सदन आणि समृद्ध होण्याकरता आपल्याला काम करायचे. याचबरोबर कॅनॉलची कामं phaltan तालुक्यामध्ये सुद्धा येणाऱ्या महिन्याभरात कॅनॉलची सर्व कामं चालू होतील. मला आनंद आहे की त्यातनं बरेचसे मार्ग phaltan तालुका समृद्ध होण्याकरता त्याचे मार्ग खुले होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.